कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. सोमवारी पहाटे रायगड आणि पोलादपूर तालुक्यात पावसाचा जोर वाढल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. सर्वत्र शुकशुकाट पसरलाय. पोलादपूरमधील मुख्य सावित्री नदी दुथडी भरून वाहत आहे, तर उपनद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाड तालुक्यात देखील जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे काळ नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. महाडमधील सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. पोलादपूरमधून वाहणारी सावित्री नदी देखील धोक्याच्या पातळीवर आहे. पावसाचा जोर असाच वाढत राहिला तर पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे.
बोला.
ह्या महिन्यात तिसऱ्यांदा आलेलं हे पुराचं पाणी सावित्रीच्या किनारीच आम्ही राहतो आणि हा दरवर्षीचाच आम्हाला हा धोका आहे. ह्या वर्षी गाळ पण काढला गेलेला नाही आणि न गाळ काढल्यामुळे सुद्धा असं होण्याची शक्यता आहे. तेव्हा प्रशासनाने इकडे लक्ष देऊन कमीत कमी पुढल्या वर्षी तरी गाळ काढण्याचा प्रयत्न करावा, ही आमची सर्व नदीजवळ राहणाऱ्या नागरिकांची मागणी आहे आणि ती पूर्ण करावी हीच आमची इच्छा आहे. आज आम्ही जीव मुठीत घेऊन इथे राहत आहोत.
रायगड जिल्ह्यामध्ये विश्रांती घेतलेल्या पावसाने मागील 2 दिवसापासून जोरदार हजेरी लावली असून रायगड जिल्ह्यातील पोलादपूरमध्ये पहाटेपासून पावसाची जोरदार सुरुवात झालेली आहे. जोरदार पडत असलेल्या पावसामुळे सावित्री नदीसह तालुक्यातील इतर उपनद्या ह्या दुथडी भरून वाहत आहेत. पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा जोर असल्यामुळे सावित्री नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आले असून सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे महाड शहरामधील देखील काही भागामध्ये पाणी भरलेले आहे. त्याचबरोबर MIDC त्याचबरोबर इतर महाड तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये जोरदार पडणाऱ्या पावसामुळे काळ नदीच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ झालेली आहे. त्याचबरोबर सावित्री नदीच्या पाणी पातळीमध्ये देखील वाढ झालेली असल्यामुळे महाड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता, आज आपण सावित्री नदीच्या किनारी आहोत. जुना महाबळेश्वर रस्ता पोलादपूर शहरामध्ये असलेला सावित्री नदीच्या या पाणी पातळीमध्ये आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली असून सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत आहे. पावसाचा जोर जर वाढत राहिला तर मोठ्या प्रमाणामध्ये पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. देवेंद्र दरेकर, रायगड.